हाय हॅलो नमस्कार. तर माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे पाटवडी आणि रस्सा. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर मी पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात लसूण, कोथिंबीर आणि मिरची याची बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आहे. पेस्ट बनवल्यानंतर हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यात हे करून बारीक पेस्ट अशी बनवून घेतलेली आहे. तर मी आता आदन ठेवणार आहे वड्यांसाठी. तर त्यात एक पातेलं गॅसवर ठेवून त्यात दोन पळ्या तेल ओत ओतते. दोन पातेलं असं गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर त्यात आपण जिरं टाकणार आहोत. जिरं टाकल्यानंतर त्यात आपण आदन ठेवण्यासाठी मी एक तांब्या पाणी ओतणार ओतणार आहे. पाणी ओतल्यानंतर लसूण, कोथिंबीर आणि मीठची जी पेस्ट केलेली होती ती मी टाक टाकलेली आहे. बारीक चिरलेलं खोबरं टाकलेलं आहे. मी पीठ दळून आणताना त्यात जिरी ओवा टाकलेला आहे, त्याच्यामुळे फक्त आता हळद टाकलेलं आहे. मोठं पीठ दळून आणलेलं आहे. तर उकळी आल्यानंतर मी आता ते पीठ टाकत आहे. पीठ असं गोट्या होण्यात म्हणून सारखं हलवत राहावं लागतं त्याला. पीठ असं घट्टच राहतं, त्याच्यामुळे थोडं मेहनत लागते त्याला. गॅस बारीक करून पिठाला असं हलवत राहायचं. ते असं एक जाग्यावर करून आता आपण त्याला झाकून ठेवूयात पाच मिनिटासाठी. त्यात मी आता मिरचीची पेस्ट टाकून मिरची पेस्ट टाकणार आहे. ती छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. नंतर झाकून ठेवलं आहे. तर आता आपण भाजी बनवणार आहोत. भाजीसाठी मी चार पळ्या तेल ओतलेलं आहे. त्यात लसूण खोबरं टाकलेलं आहे. ते लाल होत आलं, छान असं लाल होत आलं की त्यात अंबारी, लाल मिरची, RA मसाला, कांदा लसूण मसाले मी टाकले आहेत. छान असे मिक्स करून घ्यायचे. मिक्स हो छान अशी आपली फोडणी तड छान बसून द्यायची. त्यात नंतर मी गरम केलेलं पाणी ओतलेलं आहे. गरम पाण्याने कट चांगला येतो. त्यात चवीनुसार मीठ, लाल तिखट टाकलेलं आहे. तर कट उकळी येईपर्यंत मी इथं वड्या थापण्यासाठी पोळपाटाला तेल लावून घेतलेलं आहे. पा हाताला पाणी लावून वड्या आता थापत आहे. पीठ गरम असल्यामुळे गार पाण्याचा थोडा हात लावल्या जरा सोप्या जातात वड्या थापण्यासाठी. तर थोडं थोडं करून पीठ मी घेत आहे. तर पाहू शकता माझे थापून झालेले आता कट करत आहे. मला ज्या शेपमध्ये आवडतात त्यात मी कट करत आहे.
तर माझ्या वड्या अशा कट करून एका भांड्यात मी ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान वड्या झालेल्या. भाजी माझी आता उकळत आलेली आहे, छान उकळी अशी आलेली आहे. तर कमी गॅस करून मी त्याला पाच मिनटं कमी गॅसवर छान असे शिजवून देते, म्हणजे कट आपला छान येतो. भाजीला कट असा छान आलेला आहे. तर त्याचं तयार आहे आपली पाटवडी आणि रस्सा. तुम्हाला नक्की आवड आवडली असेल आवडली असेल तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.